हो, नाही, बोलून द्या भाऊ, हो, तुम्ही बोला.
नशामुक्ती अ, वरती समजा मंडळीने समजा अ, आपापल्या मंडळामध्ये जर कार्यक्रम घेतले तर त्याच्यामध्ये एखाद्या अ, मंडळाने जर त्याच्यात चांगला कार्यक्रम घेतला आणि त्यांच्या वार्डामध्ये त्यांनी नशामुक्तीवर जर वर्षभर काम केलं तर आम्ही अशा मंडळाला विशेष बक्षीस देण्याचा प्रयत्न करू.
सर, काय सांगणार, यावेळेस गणेश मंडळीची काय तयारी आहे?
या वर्षीचं आपला जे मेन अजेंडा आहे नशामुक्त संभाजीनगर, त्यासाठी आम्ही छत्रपती सगळे महासंघाच्या वतीने प्रयत्न करत आहोत आणि विविध कार्यक्रम आम्ही दहा दिवस मोठ्या स्वरूपात आम्ही राबवत आहोत. आणि काही पत्रकार बांधवांनी आता सूचना केल्या, काही एखादी विशेष असा उपक्रम राबवण्यात यावा, त्यासाठी पण आम्ही आता विचारमंथन करतो आहे. तुम्ही पण काही असेल, एखादी अनोखा कार्यक्रम असेल तर आम्हाला सुचवा, आम्ही जेणेकरून तो राबवू.
बरेच गणेश मंडळ परवानगी घ्यायला अडचणी येऊ लागल्या आहे. यावेळेस आपल्याकडून काय मदत करण्यात येणार?
आत्ताच माननीय सी पी साहेबांसोबत बैठक झाली महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची, ते त्याच्यावरती विशेष लक्ष घालून फास्टॅग चार घंटेच्या आत परवानगी देण्याचा ते प्रयत्न करतात.
आणि भोंग्याचा विषय आलेला आहे, बरेच भोंगे आता परवानगीसाठी काय आप तुमच्याकडून मदत होणार आहे? डी जेचा परवानगी लागणार आहे ह्याच्यामध्ये.
नाही, डीजेला तर परवानगी मिळणार नाही आहे. भोंग्याला लिमिटेड आवाजामध्ये परमि परमिशन मिळेल असं आता मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. परत चोवीस तारखेला मीटिंगमध्ये परत जाहीर करणार.
पारंपरिक पारंपरिक जे वाद्य आहे, पारंपरिक वाद्याला तर परमिशन आहे, त्याला काही हे नाही, अलग घेण्याची गरज नाही. आणि आमचा मंडळाचा असा एक प्रयत्न राहील आपल्या माध्यमातून की नशामुक्त संभाजीनगर आपल्याला करायचं आहे, तर सगळ्या मंडळाला विनंती की नशामुक्त याच्यावरती आपण जर समजा दहा दिवस
बोला.
दहा दिवस.
रोल क्या रोल सर.